नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 5 वाजलेत. कशा सर्व मैदान ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. गावाकडे पावसाळा सुरू झाला आहे मे महिन्यामध्येच. तुफान पाऊस असा सुरू आहे गावाला. बाहेर बघू शकताय तुम्ही, एकदम भयंकर वातावरण असतं. रोजच्या रोज 2:30-3 वाजले की पाऊस सुरू होतो. एकदम तुडुंब असं सगळ्या मळ्या वगैरे भरलेल्या आहेत आणि वरून बघा टेरेसवरून पाणी पडत आहे. तर मंडळी बरेच दिवस झाले घराचं काम पेंडिंग आहे. बऱ्याच जणांचे प्रश्न आहेत घर कधी होणार. तर मंडळी प्रॉब्लेम असा आहे, आपल्या साईटून सगळं काय व्यवस्थित आहे, सामान आलेलं आहे जे काय घरासाठी. आता मेन आपल्या घराचं प्लास्टर आणि लादीचं काम बाकी आहे. तर त्याचं असं झालं आहे की आपण बऱ्याच म्हणजे आपले जे मेन कारागीर होते त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झालं, पण त्यांचं काय मध्ये आपल्याकडे पण कसं मध्ये लग्न होती, त्यांच्याकडे मध्ये लग्न होती, त्याच्यानंतर आई वाघजा देवीचा जीर्णोद्धार होता. त्यामुळं झालं काय, बरेच दिवस काम रखडलं गेलं. त्यांची पण कामं घेतलेली आहेत, तर ती कामं संपवतो येतो अशी बऱ्याच जणांची उत्तरं येत आहेत. आपले कारागीर चिपळूण पट्ट्याचे होते, पण त्यांनाच नाही, बऱ्याच जणांना विचारून झालं आहे. पण सध्या मे महिन्यात बरीच कामं त्यांच्याकडे आहेत, त्यामुळं मग आपल्या घराचं जे काय प्लास्टर आहे ते रखडलेलं आहे. प्लास्टर लादी झाल्याशिवाय विंडोचं काम होणार नाही, त्यामुळं मग एकावरती दुसरं काम डिपेंड असल्यामुळं जरी आपलं साहित्य आलं असेल, म्हणजे मार्बल आले आहेत, कडप्पा आले आहेत, सगळं आलं आहे, पण तरीसुद्धा कामाला काही सुरुवात झालेली नाही. कसं आहे मंडळी, बऱ्याच वेळा मी सांगत होतो की आपलं प्रॉब्लेम असा आहे की आपण स्वतः घर बांधतो आहे, म्हणजे स्वतः एक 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 काम करतो आहे. आणि होतं कसं, कारागीर जमवावे लागतात. तुम्ही जर कॉन्ट्रॅक्ट दिलं तर कॉन्ट्रॅक्टने कसं होतं, त्यांच्याकडे सगळी माणसं मुबलक असतात, त्यामुळं मग कामं तुमची फास्ट होतात. पण कॉन्ट्रॅक्टचा असा प्रॉब्लेम आहे की पैसा पण तेवढाच जातो, पण कामं फास्ट होतात. जर तुम्हाला गावी लक्ष देता येत नसेल तर कॉन्ट्रॅक्ट देणंच प्लस आहे. आता माझं ठीक आहे, गावाला मी येऊन जाऊन आहे, प्रत्येक कामामध्ये लक्ष देतो आहे, त्यामुळं मग आपलं काम सगळं मनासारखं करून घेतो आहे. तर मनासारखं काम करून घेताना थोडा उशीर पण होतो आहे. आणि आता पावसाने पण चांगलीच बॅटिंग सुरू केली आहे, म्हणजे जोरदार पाऊस आहे, रोजच्या रोज आहे. म्हणायलाच नको की हा मे महिना आहे, आता आगोट भरली असं म्हणायला काही हरकत नाही. घराची पुढची बाजू जर तुम्ही बघत असाल तर ही आपली पडवी पुढची, त्या पडवीमध्ये पण पाणी थोडंफार साचलं आहे, कारण ही आपण थोडीशी खाली ठेवलं आहे, कारण ह्याच्यामध्ये पण लादी वगैरे लावून घ्यायची आहे. आणि घराजवळचं काम आपलं बाकीचं सगळं व्यवस्थित झालं आहे. वरचा बांध आहे, पुढचं अंगण आहे, इथली जी दगड टाकायची होती ती दगड पण आपण टाकली आहे. हे बघा, इथली जी दगड होती ती दगड पण आपण टाकली आहे व्यवस्थित. तर हे कसं एकदा बसलं खाली पाणी की मग व्यवस्थितरित्या होईल. ही माती आपण आत्ताच टाकली ना, त्यामुळे ह्याच्यात आता हे मजबूत व्हायला वेळ जाईल.
तर असं हे घराजवळचं मंडळी सगळं काम तसं व्यवस्थित झालं. इथली दगड होती ती दगड आपण टाकलेली आहे. इकडचं बांध बघा, मातीचा बांध थोडासा कोसळला आहे, पण ठीक आहे. इकडची लेवलिंग थोडीशी करायची आहे, थोडीफार माती टाकू आपण त्यामध्ये. पण मग जरी घरचा आपला स्टॅच्यू तयार असला तरी मेन जे काम आहे प्लास्टर आणि लादी, ते घरचं काम बाकी राहिलेलं आहे. त्यामुळं मग आपण घरात काही अजून येऊ शकत नाही आहे आणि घाई करणार नाही आहे. सगळं काम व्यवस्थितरित्या होऊ दे, त्याच्यानंतरच आपण येणार आहे. तर तेवढ्याशा कामासाठी बरेच दिवस गेले, 20 ते 25 दिवस गेलेत. सिमेंट आपण आतमध्ये ठेवलं आहे, झाकून पण ठेवलं आहे प्रॉपर. आणि घराच्या पाठी बघाल ना, सर्व मळ्यांमध्ये असं पाणी साचलं आहे, तुडुंब अशा या सगळ्या मळ्या भरलेल्या आहेत ह्या बघा. तर आता प्रॉब्लेम एवढाच आहे की सामान सगळं आपलं भिजतं आहे. हे बघा, इकडे वाळू आहे, कडाप्पा, मार्बल वगैरे सगळं भिजतं आहे. ते थोडंसं वाईट वाटतं बघायला, पण काय झालं आहे, इलाज पण नाही आहे. पुढील जर 5 ते 6 दिवसामध्ये काम चालू नाही झालं तर हे सगळं मग वाळू वगैरे आपण सगळी घरात टाकणार आहे. त्याच्यामध्ये नंतर मग पावसामध्ये प्लास्टर झालं तर पावसामध्ये प्लास्टर झालं तर पाणी पण कमी लागेल, आणि कमी लागेल ते लागेल, पण कसं आहे सामान आपल्याला न्यावं लागणार. कारण ही जी वाळू वगैरे आहे ना, आता कसं आहे शेतीची कामं एकदा चालू झाली, शेतीची कामं चालू झाली कसं ही मळी पूर्ण आपल्याला क्लीन करून द्यावी लागेल, वाळू वगैरे सगळं सगळं सामान हटवावं लागेल इथून. आणि मग ते हटवायचं म्हटलं तर मग डबल मेहनत लागेल, कारण ही वाळू परत आतमध्ये न्यायची, आतमध्ये नेऊन परत मग <laughs> आतलं काम करायचं, त्यासाठी मग माणसं लागणार, माणसं लागणार तेवढा अजून खर्च होणार. आणि इकडे मळ्या बघताय का, पूर्ण अशा तुडुंब भरल्यात सगळीकडे. इकडे आता शेतीची कामं थोड्याच दिवसात सुरू होतील आणि सर्व कसं हिरवगार होईल. लावणी झाली की हा जो एरिया असतो ना, हा एकदम बघण्यासारखा एरिया असतो. इकडे आपली कलमं आहेत खालच्या बाजूस, ती पण आता गारवले, सगळी झाडं आता गारगार वाटतंय त्यांना, हिरवीगार झालेत एकदम. इकडची पाठच्या मळीतली जी माती होती ती निम्मी निम्मी गेले, कोणी ना कोणी नेऊन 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 ही माती तर संपवले. इकडे बघाल तर पूर्ण माती संपले. तर मातीचं काय या मळीचं तसं टेन्शन नाही, आपलीच मळी आहे. तर यावर्षी फक्त याच्यात शेती होणार नाही, पुढच्या वर्षीला शेती परत होईल याच्यामध्ये. पण सध्या तरी इकडची काय माती आपण आता कुठं टाकू शकत नाही आहे, तर इकडची माती अशी राहिली आहे. आणि बाकी तर आवराआवरामध्येच पूर्ण वेळ जातो आहे, कारण जसं जसं आता पाऊस येतो आहे त्या दिवशी आपण लाकडं वगैरे तिकडे भरले, ती लाकडं पण भिजलेत, ती लाकडं ॲक्च्युली आता सुकवावे लागतील प्रॉपर, सुकली की त्याच्यावरती मग कागद वगैरे टाकू. तर मंडळी घर बघावे बांधून आहे, लग्न पाहावे करून, जी म्हण आहे ती एकदम ॲक्च्युअल आहे. पण मी बऱ्याच वेळा मंडळी सांगतोय की आपण जो करतोय ते निवांत निवांत काम करत करत, असं काही घाई नव्हती, पण टार्गेट होतं मे महिन्यामध्ये घर होईल, पण ते काय होईल असं आता वाटत नाही आहे का मे महिना संपलाच. तर जून जुलै कधी जेव्हा सगळं आपलं प्लास्टर लादी वगैरे सगळं होईल त्याच्यानंतरच आपण घरामध्ये एंट्री करणार आहे, घाई करणार नाही आहे. बऱ्याच वेळा काय होतं की थोडीफार कामं राहिली की आपण घरभरणी करून आतमध्ये येतो, आतमध्ये आल्यानंतर मग पुढची कामं रखडतात, तर ती पुढच्या कामासाठी आपल्याला एकदम घाई करायची नाही आहे. त्यामुळं जेवढं जमेल त्या पद्धतीने करायचं. आता कारागीर बोललेत 5-10 दिवसात येऊ, तर ठीक आहे, त्यांची कामं आवरून ते निवांत येऊ देत. आपण पण आता थोड्या दिवसात मुंबईला जाणार 1-2 दिवसामध्ये, त्याच्यानंतर मी पाहिजे परत येईन. पण सध्या तरी काम घराचं या कारणाने मंडळी रखडलं आहे. साधारण अर्धा पाऊण तास एकदम तुफान पाऊस पडला, त्याच्यानंतर आता जरा सगळं मोकळं झालं आहे. हे बघा येणार पाऊस, कारण अजून पूर्ण बंद झाला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दिसत असेल रिमझिम रिमझिम पाऊस अजून पडतो आहे. पण जो काय मोठा पाऊस पडणार होता तो पडून गेला आहे आणि थोडा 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 आता हा एका तास तरी पडत राहील. तर मंडळी बऱ्याच जणांचे प्रश्न येत आहेत, नक्कीच प्रत्येकाला काळजी वाटते नेमकं घराचं काम का रखडलं आहे. तर मंडळी ही कारणं आहेत. कधी कधी काय होतं, आपण तर सगळं करतो पण कारागीर आहेत ना, ते कारागीर वेळेवर न मिळाल्यामुळं पण बरीचशी कामं खोळंबतात आणि मग प्रॉब्लेम होतो. तर तसंच आपल्या घराचं पण झालं आहे, म्हणजे स्टार्टिंगपासून तसंच झालं आहे. बांध आपला जो घातला त्या बांधाला पण बराच वेळ गेला, त्याच्यानंतर फाडी वेळेवर आली नाही, फाडी यायला पण आपल्याला साधारण एखाद महिना गेला. म्हणजे त्यांच्याकडे पण फेऱ्या मारत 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 त्यांच्या पण बऱ्याच ऑर्डर होत्या, जवळच्या ऑर्डर पहिल्या घेतात, लांबच्या ऑर्डर थोड्या उशिरा घेतात, त्या कारणाने फाडी उशिरा आली. फाडी उशिरा आली त्याच्यामुळं झालं काय, फाडी लावायचं जे काही काम होतं ते उशिरा चालू झालं. त्याच्यानंतर वरचं जे स्लॅब आहे तर स्लॅबचा प्रॉब्लेम पण तसाच झाला की जे आपले स्लॅब म्हणजे करणारे होते तर त्यांचं थोडंसं ॲक्सिडेंट झालेलं, त्याच्यामुळं मग ते काम एक 10-15 दिवस ते रखडलं. मग आपण एमर्जन्सीमध्ये दुसरे कडवईतले आहेत कारागीर, तर त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडून काम करून घेतलं. ते झाल्यानंतर होळी आली, होळीमध्ये एकदम कट्टोकट आपण चाललेलो, स्लॅब होईल असं वाटलेलं पण तो काय झाला नाही. मग स्लॅब आपला पडला होळीच्या नंतर, तो काढण्यामध्ये हनुमान जयंती पार झाली. हनुमान जयंती गेल्यानंतर पुढच्या कामाला सुरुवात करणार, पण तेवढ्यात आता कारागीर मिळत नाही आहेत. त्याच्यामध्ये आपण हे जे सगळं आहे ते व्यवस्थितरित्या कटिंग करून आणलं आहे, म्हणजे हे लावायला काही जास्त वेळ जाणार नाही. हे सगळ्या माप वगैरे घेऊन आपण कटिंग करून आणलेलं आहे. हे बघा दिसत असेल तुम्हाला, तर हे दरवाजाचं विंडोचं वगैरे सगळं कटिंग व्यवस्थितरित्या करून आणलं आहे. फक्त प्रॉब्लेम आहे की आता ते सगळं लावायला किती दिवस जातील, कारण जोपर्यंत इथे कारागीर येत नाहीत तोपर्यंत आपण शाश्वती देऊ शकत नाही काम कधी होईल किंवा काय होईल. तर यावर्षीचं जे आपण खालच्या भागाचं काम बघतोय ते ढाचा सगळा झाला आहे, फक्त फिनिशिंग आहे. त्या फिनिशिंगच्या कामाला बराच वेळ जातोय, कारण होईल काय, प्लास्टर लादी झाली की दरवाजा आले, विंडो आली, त्याला पण तर 7-8 दिवस जाणार. त्यामुळे बरीचशी कामं पेंडिंगवरती चाललेत. ठीक आहे, राहण्याची सोय आपली व्यवस्थित आहे म्हणून काय प्रॉब्लेम नाही. टेरेसवरती एकदम तुडुंब असं तलाव झालं आहे. हे बघा, टेरेस फुल असा भरला आहे. मधले मी कप्पे काढलेत, बाजूचे थोडेसे ठेवलेत, ते पण थोड्या दिवसात आपण काढून टाकू. टेरेसवर इकडे ॲक्च्युली हे न काढण्याचं कारण हे पण आहे की इकडे आपण एक सेटिंग केलं आहे. हा बघा, इकडचा कोपरा काढला आहे, इकडे पाणी पडतं, मग ते आपण ड्रमात वगैरे भरू शकतो, कारण बरंचसं काम अजून बाकी आहे. पाणी आता जेव्हा आपल्याला मिळतं आहे तेव्हा त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्या कारणाने <laughs> टेरेसवरचं जे बाजूच्या चौकटी तोडल्या नाही आहेत, फक्त पाठच्या बाजूची चौकट तोडले, जेणेकरून त्या ड्रामामध्ये पाणी व्यवस्थितरित्या साचेल. अशा पद्धतीने सगळं काम आहे चालू. तर मंडळी, तुमची काळजी करणं नक्कीच स्वाभाविक आहे, पण समजून घ्या बऱ्याचशा गोष्टी आपण एकट्यानेच करतोय. हां, इथे पाण्याचा झोत बघ असा व्यवस्थित पडतोय. हे ड्रम कसं भरलं की काही प्रॉब्लेम नाही, मस्त पाणी साचेल. मंडळी, तुमची काळजी करणं स्वाभाविक आहे, पण होतंय काय, एकटाच सगळं करत असल्यामुळं सगळीकडे पळता पण येत नाही आहे. कृष्णादा आहे सोबतीला म्हणा, पण प्रॉब्लेम असा आहे की कारागीर वेळेवर आपल्या हातात नसतं सगळं काही येतील वगैरे, त्यामुळं मग सगळी कामं घर बांधल्यापासूनचीच कामं थोडीफार उशिरा उशिरा चाललेत. त्याच्यामध्ये मग आता हे जे शेवटचं फिनिशिंगचं काम आहे ते पण जरा उशिराच चाललं आहे. असो, होईल मंडळी, सगळे व्यवस्थित होईल. आरामात झालेल्या गोष्टी कधी पण चांगल्या असतात, त्यामुळं वेट करायचं आणि कामं करत राहायचं. कामगार घाईघाईत येणार, कामं करणार, त्यापेक्षा आरामात आले तर निवांत कामं करतील. फक्त एकच आहे की घराजवळची आवरावर ॲक्च्युली बरीच करायची आहे, म्हणजे बरीच म्हणजे बरीच. हे सगळं आवरून ठेवायला बराच वेळ जाणार आहे. जेवढं जमेल तेवढं आपण आता करून जाणार आहे, नंतर मग बघूया कधी कसं काय होतं आहे ते. तर मंडळी, गेले आपण 15 ते 20 दिवस गावी आहे आणि त्यावेळेस असं काय मोठंसं काम झालेलं नाही घराचं, सगळं कार्यक्रमामध्येच वेळ गेलेला आहे. तर आता मुंबईला जावं लागेल, थोडीशी कामं आवरून मग परत येईन आणि मग बाकीची कामं करतो. पर्यंत कामं चालू झालेली पण असतील, बघूया. कारागीर आले तर काय उद्या पण येतील. त्यांचं असं आहे की सध्या कुठलं काम कधी करायचं त्यांचं नियोजन त्यांच्याकडे पण नसते, कधी इथे येतात, कधी इकडची कामं आवरतात, तिकडे जातात, सगळं चाललेलं आहे. असो.
हा इकडे भेल्याचं झाड बऱ्याच जणांना माहिती असेल नसेल, तर हा भेला आहे. इकडे आपल्या शेवग्याचं झाड आहे, त्याला पण आता चांगली फुलं आलेत. परत कधी शेवग्याच्या शेंगा लागतील पावसाळ्यामध्ये काय माहिती नाही, पण फुलं तरी आलेत. आणि आपला हा काजू शेवटी आपण वाचवला बऱ्याच अथक प्रयत्नानंतर. बऱ्याच जणांचं सगळं निगेटिव्ह पॉझिटिव्ह गोष्टी होत्या काजूवर, पण आपण त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला होता. तर त्याने पण आपल्याला सपोर्ट केला आहे, कारण या बाजूची जी मुळं आहेत ती मुळं भरपूर विचार करून आपण सगळी वाचवलेली आहेत आणि तो शेवटी वाचला आहे. तिकडे पाण्याची टाकी आहे आणि असा हा वरून दिसणारा आपला फुल व्ह्यू. ॲक्च्युली यावर्षीचं काम आपलं खालचंच आहे, अर्धच करायचं होतं तसंही, त्यामुळं मग पुढच्या वर्षी जेव्हा पूर्ण घराचं काम होईल तेव्हा वरून पाऊस पडत असेल आणि निवांत खुर्ची टाकून इकडे बसून तो व्ह्यू बघण्याचा जो का आनंद आहे तो वेगळा असेल. समोर बघायला आता ना इकडे धुकं येईल सगळं, कारण पाऊस गेला आहे ना आता, पाऊस गेल्यावर इकडे धुकं पसरतं पूर्ण आणि मस्त वातावरण वाटतं, एकदम थंड हवेच्या ठिकाणी आल्यासारखं वाटतं. आपलं गाव <laughs> मिनी महाबळेश्वर म्हणायला काय हरकत नाही. वातावरणच असं वेगळं असतं. उन्हाळ्यामध्ये एवढी काय गरमी पण नसते आणि थंडीमध्ये एवढी थंडी पण नसते. थोडंसं मिश्र वातावरण असलेलं आपलं गाव आहे आणि डोंगराळ भागात असल्यामुळं इकडचं क्लायमेट खूप सुंदर आहे. तर अशा ठिकाणी आपलं हे घर बांधण्याचं काम सुरू आहे. म्हणजे खेडेगावात एवढ्या लांब आहे ना, जेव्हा घर आपण बांधतो तेव्हा बऱ्याच प्रॉब्लेम्स पण असतात. सामान वगैरे एवढ्या लांब आणताना सगळ्याच गोष्टीचा विचार करून मग आहे ना ते करावं लागतं, त्यामुळे उशीर हा होणं शक्य आहे. बरीचशी घरं आमच्याकडे असं होतं. हां, फक्त जर आपण छप्पर टाकलं असतं ना तर मग पटापट सगळ्या गोष्टी झाल्या असत्या. स्लॅबमुळं मग आपलं मग थोडासा उशीर होतं आहे, पण काम पण तेवढंच छान होतं आहे. तर असं मंडळी, अजूनपर्यंत छान असा तुमचा पाठिंबा राहिला आहे. कमेंट्स थोड्याशा निगेटिव्ह पॉझिटिव्ह यायला लागल्यात, कारण प्रत्येकाला वाटते की घर लवकरात लवकर व्हावं. तर म्हणजे प्रयत्न तर नक्कीच आपण करतो आहे, पण त्या पद्धतीने होत नाही आहे, तर ते माझ्या हातीही नाही आहे. त्यामुळं मग जे काय होतं आहे त्याच्यात तुमचा सपोर्ट राहू दे आणि आशीर्वाद राहू देत, जेणेकरून पुढच्या गोष्टी व्यवस्थितरित्या होतील. केमरी गेली, केमरी म्हणजे छोटीशी. गावाला उन्हाळ्यात आहे ना आंब्यांवर वगैरे केमरे असतात, छोट्याशा माशा असतात, त्या भरपूर परेशान करतात. तर ती डोळ्यात गेली बहुतेक देता आता. त्या तिकडे सीमच तुम्हाला दिसत असेल ना, तर पाऊस वाटतं परत येतो आहे. म्हणजे आता पूर्ण मोकळं केलं नव्हतं, पण तिकडे जर बघाल ना तर त्या सीमेतून असं वाटतंय की पाऊस परत येणार. तो बघा समोर. असं मंडळी, हा व्हिडिओ खास त्यासाठीच बनवलेला की घराचं काम का रखडलं आहे. तर रखडण्याचं तुम्हाला मी सांगितलं आहे की आपण आपल्यापरीने प्रयत्न केले होते, पण सगळं आता कारागिरांच्या हाती असल्यामुळं कारागीर जेव्हा येतील कुठलाही येईल. आता मी काय एकावर डिपेंड नाही आहे, 2-4 जणांशी कॉन्टॅक्ट सुरू आहे. जो कोणी लवकर येईल त्याच्याकडून आपल्याला काम करून घ्यायचं आहे. तर असं मंडळी गावाकडच्या घराचा सध्या अपडेट आहे. तर लवकरात लवकर काम करून घेण्याचा प्रयत्न नक्की राहील.
पाऊस आलेला, पावसामध्ये इकडे थोडंफार काम करत होतो, तर काम करता करताच पाऊस आला आणि तुफान पाऊस आला. पुढच्या पडवीमध्ये पण पाणी थोडंसं साचलं आहे बघा. तर इकडचे खांब वगैरे व्यवस्थितरित्या झालेत, पण आता हे जे छप्पर आहे ते छप्परचं पण आपण माप दिलेलं आहे, ते पण व्यवस्थितरित्या किती सामान आणायचं का आणायचं त्याची लिस्ट आले, तर ते आपण आणून घेऊ. म्हणजे कसं एक एक काम व्यवस्थितरित्या होईल. म्हणजे ॲटलिस्ट छप्परचं काम पुढच्या आणि पाठच्या छप्परचं काम झालं की मग कसं आहे एक एक काम तरी ते दिसेल. आता कसं विचार होता प्लास्टर आणि हे जर झालं असतं तर मग आपण पुढची कामं करणार होतो हे नंतर, पण आता मला वाटतं लोखंडाचं हे जे काम आहे कौलांचं ते आता करून घेतो, तोपर्यंत प्लास्टरवाले येतीलच. तर त्याचं माप वगैरे गेलेलं आहे. असं मंडळी चला बरंच काय बोललो आहे, ज्या ज्या काही अपडेट देता आल्या त्या दिलेल्या आहेत, कारण बऱ्याच कमेंट्स येत आहेत सध्या की काम कुठपर्यंत आलं किंवा पुढचं काम का चालू होत नाही. तर मंडळी हेच अपडेट होते की आता कारागीर येते तेव्हा पुढची कामं सुरू होतील. तर पावसाळा येतो आहे, पावसाळ्यामध्ये जास्त भिजू नका. आज थोडासा भिजलो आहे तर तुम्ही जास्त भिजू नका, भिजला तरी पटकन आंघोळ वगैरे करा आणि फ्रेश व्हा, कारण पावसात भिजणं थोडंसं रिस्की आहे. एकदा का पाऊस सुरू झाला पहिल्या पावसात तसं आता आम्ही भिजणार, कारण आता मासे वगैरे सुरू होतील, त्या मासे वगैरे पकडण्याची जी काय मजा आहे ती काय वेगळीच आहे, तेव्हा थोडेसे भिजू. पण आता सध्या हा थोडासा अवकाळी पावसाचा प्रकार आहे, मे महिन्यातला पाऊस, त्याच्यात भिजणं थोडंसं रिस्कीच असते, त्यामुळे थोडीशी काळजी घेत जावा. असो चला मंडळी आता जातो जरा घराकडे, फ्रेश वगैरे होतो. थंडी लागायला लागले, भिजलो मगाशी जरासं ना, इकडे तिकडे बाजूचं पाणी कुठे साचले काय साचले ते सगळं बघायचं होतं, त्यामुळे थोडंसं भिजायला झालं. चला निघूया घराकडे. तर हे पेरूचं झाड जगलं आहे व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही अजूनपर्यंत तरी. तर छान असं पेरूचं झाड आपलं होतं आहे घराजवळचं, तोडलं होतं पण त्याला जगायचं होतं, त्या कारणाने त्याला आता हे बघा सळी वगैरे बांधून व्यवस्थितरित्या बांधून ठेवलं आहे, जेणेकरून ते वर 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 जाईल. आणि इकडे इथून असं गळीतून पाणी येतं, त्यासाठी आता हे सगळे कठडे वगैरे केलेत, म्हणजे कसं इथून पाणी असं टप्प्याटप्प्याने व्यवस्थितरित्या पडत जाईल. इकडची माती थोडीफार अंगणामध्ये अजून टाकायची आपल्याला, आणि त्याच्यानंतर मग अंगण पण जरा अजून लेवलिंगला आलं की बरं होईल. एक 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 काम हळूहळू हळू करतोय आपण. सामान बऱ्यापैकी अजून इथेच आहे. आता हे काय जेवढं फोडता येईल तेवढं फोडणार, बाकीचं इथेच ठेवणार आहे. आणि ही जी फळं आहेत ना, ही शिवणीची फळं, बरीच फळं पडतात. तिकडे मोठी शिवण आहे आपल्या घराजवळ, त्याची ही फळं. तर ही फळं खात नाहीत किंवा काय करतात काय माहिती नाही, खात तर नक्की नाहीत, आपण आमच्याकडे खात नाही त्याला, पण ह्याचा काय वापर असेल तर कोणाला काय माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. मस्त फळं आहेत, आम्ही खेळायला वगैरे कधी कधी वापरतो, बाकी याचा असा काय खास असा वापर नाही. याला बोलतात शेणखाय, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं काय कचरा असतो घराजवळचा तो आपण ह्याच्यामध्ये टाकतो. चला मंडळी घरी बघूया अवनी काय करते.
पाऊस बघा किती पडून गेलाय. अंगणा आता मोकळी झाली, मांडव वगैरे सगळा सर्वांनी काढलाय. काय बाब्या भिजलास? चला मंडळी घराकडे आलो आहे. अवनी पावसात झोपलेली. पाऊस नाही बघितलास ना अवनी?
बाकी
बघितला?
उठलेली तेव्हा.
उठलेली. हां
मला सुरुवात तेव्हाच उठलेली.
हां, काय मजा आली? कसं वातावरण अजून काय मोकळं केलं नाही, आला तर जोरदार येईल पाऊस. हो गाडी आली ना, तिकडून बघ, तिकडून दिसेल, तिकडून ना बघ, तिथून नाही दिसणार. चला मंडळी घराकडे आलो आहे, तर फ्रेश वगैरे होतो जरा. आतापर्यंत हा व्हिडिओ पण इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye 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 bye.
Bye bye.
भेटूया उद्या
भेटूया उद्या परत.
परत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती धीर मामा की
मोरया. मोरया. जय
जय श्रीराम.
जय श्रीराम.
हर हर.
महादेव.